मोबाईल असो, कम्प्युटर असो वा लॅपटॉप, एखादी फाईल, एखादं ॲप, एखादी इमेज, एखादा व्हिडिओ जेवढा फास्ट तो डिलीट होतो तेवढा फास्ट तो डाउनलोड होत नाही. आपलं आयुष्यसुद्धा तसंच आहे. तुमची ड्रीम पोस्ट तुम्हाला त्याच्यापासून दूर जायचं असेल तर काही सेकंदाचा, काही क्षणांचा वेळ पुरेसा आहे तो डिसिजन घेण्यासाठी. पण ती जर मिळवायची असेल, तिथंपर्यंत पोहोचायचं असेल, ध्येय गाठायचं असेल तर त्याच्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, त्याच्यासाठी थोडा संयम हवा आहे आणि प्रचंड मेहनत हवी आहे. पण जर तुमच्यामध्ये ते धैर्य, ती मेहनत करण्याची जिद्द आणि तो संयम असेल तर निश्चितपणे तुमच्या आयुष्यामध्ये तुमची ड्रीम पोस्ट ही येणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप सीचा पेपर अगदी आठ दिवसांवरती येऊन थांबलेला आहे, सात दिवसांवरती म्हणायला हरकत नाही. आणि या ग्रुप सीच्या एक्झाममध्ये सिक्स्टी फाय प्लस जर स्कोअर करायचा असेल तर तीन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या तीन टिप्स तुम्हाला डेफिनेटली तुमचा कंबाईंड ग्रुप बीचा जो स्कोअर होता त्याच्यापेक्षा चांगला स्कोअर येण्यासाठी आणि कट ऑफमध्ये येण्यासाठी हेल्पफुल ठरतील. कारण कंबाईंड ग्रुप बीचा जो कट ऑफ आहे, जो सिक्स्टी टू पार गेलेला आहे, त्याच्यानंतर जी काही भीती मुलांच्या मनामध्ये आहे आणि तेवढे मार्क्स घेणं, वाढलेली स्पर्धा, या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुमचा सेफ स्कोअर हा सिक्स्टी प्लसच असणार आहे. अगेन कट ऑफ ग्रुप सीचा पण हाय जाणार. पेपरचा विचार केला तर आपल्याला माहिती आहे की ग्रुप बीपेक्षा ग्रुप सीचा पेपर हा इझी असतो, तिथे मुलांना जास्त मार्क्स मिळतात. आता मुद्दा हा आहे की सिक्स्टी फाय प्लस खरंच पॉसिबल आहे का? उरलेत फक्त सात दिवस आणि मग असं कसं शक्य आहे की खरंच आम्ही सात दिवसांमध्ये एवढी तयारी करू शकतो का की येणाऱ्या एक्झाममध्ये सिक्स्टी फाय प्लस स्कोर येईल? अर्थात ज्यांनी यापूर्वी प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे, ज्यांना आधीपासून हे माहिती होतं की आपल्याला ही एक्झाम द्यायची आहे, क्रॅक करायची, हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, जर तुम्ही सिक्स्टी फाय प्लसचं टार्गेट ठेवत असाल किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सिक्स्टी फाय प्लस मिळू शकतात तर अभिनंदन, कारण सगळ्यात पहिली स्टेज हीच आहे की तुम्हाला तो विश्वास असायला पाहिजे की मला एवढे मार्क्स येऊ शकतात. रिझन काय आहे, ग्रुप बीच्या रिझल्टपूर्वी, ग्रुप बीच्या एक्झामपूर्वी हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जे काही वेगवेगळे सेशन्स होत होते याच्यामध्ये आम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही सेशन जे आहेत ते अरेंज केले होते. त्या सेशनमध्ये ॲफर्मेशन्स कसे लिहायचे, थ्री सिक्स्टी नाईनचा रूल कसा अप्लाय करायचा, लॉ ऑफ अट्रॅक्शन खरंच कसा काम करतो, आपल्या सबकॉन्शियस माइंडला आपण कशा पद्धतीने आपल्याला जसं हवं आहे त्या पद्धतीने त्याचा वापर करून घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी डिस्कस केलेल्या. आणि एक्झाम झाल्यानंतर पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मुलांनी स्वतःचा जो स्कोर येईल म्हणून लिहून ठेवलेलं होतं, कित्येक मुलांचा ॲज it is score आलाय. एक दोन जणांनी तर असे एक्सपिरियन्स शेअर केले की त्यांनी त्यांचे जे मार्क्स लिहिलेले होते सब्जेक्ट वाईज की मला या सब्जेक्टमध्ये एवढे मार्क्स येतील, तेवढेच मार्क्स त्यांना आलेले आहेत.
मग जर तुम्ही ऑलरेडी हे इमॅजिन करत असाल की तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात, sixty cross sixty five plus तुम्ही जाऊ शकता, तर डेफिनेटली तुम्ही ते करू शकता. कारण कुठलीही गोष्ट प्रत्यक्षात अस्तित्वात येण्यापूर्वी तो एक विचार असतो, ती कुणाच्या तरी डोक्यामध्ये असते आणि ती आत्ता तुमच्या डोक्यात आहे. आता बोलूयात ज्या तीन गोष्टींबद्दल मी बोलणार आहे त्या म्हणजे ज्या तीन टिप्स मी तुम्हाला देणार आहे त्या तीन टिप्सबद्दल. या तीन गोष्टी लक्षात घ्या की आत्तापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहे नो डाऊट, पण उरलेल्या दिवसांमध्ये काही चुका टाळायच्यात आणि काही गोष्टी प्रॉपरली follow करायच्यात. त्या जर करता आल्या तर तुमचा स्कोर डेफिनेटली चांगला येईल. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे टाईम मॅनेजमेंट. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की मॅम याच्यात नवीन काय आहे? नवीन बरंच काय आहे जे मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करणार आहे. टाईम मॅनेजमेंट याच्यासाठी मी म्हटलं, यापूर्वी तर तुम्ही टाईम मॅनेज करतच आलाय, याच्यापूर्वी पण तुम्ही एक्झामसाठी अभ्यास करताना प्रॉपर एक प्लॅन, प्रॉपर एक नियोजन केलेलंच आहे. पण आत्ता असं वेगळं काय करायचं आहे, लक्षात घ्या की एक्झामपूर्वी कुठल्याही एक्झामचं उदाहरण घ्या की तुम्ही वर्षभर जो अभ्यास करता, एक्झामच्या पूर्वी सहा महिने जो अभ्यास करता, एक्झामपूर्वी दोन महिने जो अभ्यास करता, एक महिना जो अभ्यास करता त्याहीपेक्षा जास्त एक्झामच्या आधी आठ दिवस जो तुम्ही अभ्यास करता त्याची प्रोडक्टिव्हिटी जास्त असते. कारण त्यावेळेला तुम्ही फार सिरियस झालेले असतात, त्यावेळेला तुम्ही फुल डेडिकेशननी फक्त आणि फक्त अभ्यास करत असतात. ज्यावेळेला एक महिना असतो त्यावेळेला कुठेतरी आपल्याला असं वाटतं की अरे अजून एक महिना आहे, मी कंप्लीट करू शकेन. पण ज्या वेळेला एक्झामसाठी सात आठ दिवस शिल्लक असतात त्यावेळेला मात्र तुमच्या डोक्यात हे फिक्स असतं की नाही, फक्त सात ते आठ दिवस राहिलेत आणि आता माझ्यासमोर पर्याय नाही आहे, मला हे प्रॉपरली करणं गरजेचं आहे. आणि मग तुम्ही फक्त आणि फक्त त्या गोष्टीवरती फोकस्ड असतात, त्यामुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी ही जास्त असते. मग आता उरलेल्या सात दिवसांमध्ये तुम्हाला करायचं काय आहे? टाईम प्रॉपरली मॅनेज करायचं म्हणजे काय, असं नाही की मी उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त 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 अभ्यास करत आहे, नाही. कारण तुम्ही फक्त त्याच्यातच असाल तर डेफिनेटली तुम्ही बोर व्हाल. एका पॉईंटला तुम्हाला असं वाटेल की नाही होते माझ्याकडून, एका पॉईंटला गिवअप करायचा पण मूड होईल. एका वेळेला असं होईल की तुम्ही वाचताय, तुम्ही लिहिताय, नोट्स काढताय, उदाहरणं सोडवताय, पण तुमच्या डोक्यामध्ये काहीच नाही बसत आहे. So you need a break. ठीक आहे. मग आता हा जो ब्रेक असेल दिवसभराच्या अभ्यासामध्ये, तुम्ही दिवसभराच्या अभ्यासामध्ये तीन किंवा चार सेशन्स हे ऑलरेडी ठरवून ठेवायचं. म्हणजे सकाळी जर तुम्ही सहाला उठत असाल, पाच साडेपाचला उठत असाल, तर तुम्ही ठरवा की माझं पहिलं सेशन कितीला असेल. समजा मी सात वाजता करेक्ट अभ्यासाला बसणार आहे. Then माझं दुसरं सेशन कितीला असेल, साधारणतः दहा किंवा अकरा वाजता माझं दुसरं सेशन असेल. Then दुपारी दोन वाजता एक असेल, त्याच्यानंतर संध्याकाळी पाच वाजता एक माझं सेशन असेल. हे तीन किंवा चार सेशन जे आहेत ते ठरवून ठेवा की तुम्ही कुठल्या वेळेमध्ये अभ्यास करणार आहात. याच्यामध्ये जो तुम्ही ब्रेक घ्याल, आपल्याला एक फार वाईट सवय असते, समजा एक तासभर अभ्यास केला, बोर झाला, आपण म्हणतो की पाच मिनिटांचा ब्रेक घेतो यार. या पाच मिनिटांच्या ब्रेकमध्ये आपण करतो काय?
पाच मिनिटांचा ब्रेक आहे, आपण पहिल्यांदा आपला मोबाईल घेतो आणि फोनवरती काहीतरी स्क्रोल करत बसतो. मे बी तुम्ही अभ्यासाचं काही स्क्रोल करत असाल किंवा एखादी इम्पॉर्टंट गोष्ट असेल किंवा तुम्ही फॅमिली मेंबरशी बोलत असाल, what ever it is. पण इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कुठलंही तुमच्या ब्रेनला इतकं थकवत असतं. आपल्याला जरी असं वाटत असेल की त्यावेळेला मी अभ्यासातून ब्रेक घेतलाय, तरीसुद्धा त्यावेळेला तुम्ही काही ना काहीतरी कामामध्ये असता आणि त्याचा परिणाम असा होतो की ते डिव्हाइस तुम्ही बाजूला ठेवल्यानंतर पुन्हा जेव्हा तुम्ही अभ्यासाकडे येतात त्यावेळेला तुमच्या ब्रेन म्हणजे तुम्ही जो ब्रेक ॲक्च्युली तुमच्या ब्रेनला रिचार्ज करण्यासाठी घेतलेला असतो त्याच्यामध्ये तुमच्या ब्रेनची बॅटरी चार्ज होण्याऐवजी ड्रेन झालेली असते. म्हणून हा जो काही ब्रेक घ्याल त्याच्यामध्ये एखादी पॉवर नॅप घ्या, थोड्या वेळासाठी डेस्कवरती डोकं ठेवून झोपा, हवं तर थोडंसं इकडे तिकडे फिरा. बाहेर जर म्हणजे तुमच्या तुम्ही जिथे अभ्यासाला बसताय बाहेर जर थोडंसं निसर्गरम्य वातावरण असेल तर तिकडे पहा, असं काहीतरी करा. पण या वेळेमध्ये मोबाईलचा वापर कमी करा. दुसरा मुद्दा, या शेवटच्या आठवड्यामध्ये टाइम मॅनेज करताना जो काही तुमचा आळस आहे, लेझिनेस आहे, हा कम्प्लिटली टाळा. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं होतं ना की नाही करावं असं वाटत आहे, फार इच्छा आहे, मनातून असं आहे की मी पेटून उठली आहे की मला करून दाखवायचं आहे, पण या आत्ता नाही करावं असं वाटत आहे. हे होतं, कारण माझ्या बाबतीतही होतं की मी खूप ठरवलेलं असतं, म्हणजे उठल्यापासून लेक्चर बनवायचं, लेक्चर बनवायचं, लेक्चर बनवायचं आणि बाकीची काहीतरी कामं निघतात ती कामं करत बसायचं आणि मग सकाळपासून जे एवढे सगळे पॉईंट्स डोक्यामध्ये असतात, एवढी एक्सायटेड असते, त्या वेळेमध्ये ते लेक्चर होत नाही आणि मग नंतर मी थकलेले असते आणि मला असं वाटतं यार करायचं पण नाही करावं असं वाटतं ते. सो हे तुमच्यासोबत होत असेल, पण काहीही झालं तरी एवढं स्ट्रिक्ट राहायचं स्वतःवर स्वतःसोबत की या उरलेल्या दिवसांमध्ये आळस कम्प्लिटली टाळायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला जो प्रत्येक मिनिट मिळतोय, प्रत्येक क्षण मिळतोय, त्या प्रत्येक क्षणाचा वापर अभ्यासासाठी करा. म्हणजे अभ्यास इन the sense तुम्ही फक्त पुस्तक उघडून बसलाय असं नाही. मी माझ्या एका स्टुडंटचा ऑडिओ तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन. भाग्यश्री प्रधान मॅम म्हणून आहेत आणि इतक्या सगळ्या एक्झाममध्ये एक दोन मार्क्सनी ज्यावेळेला रिझल्ट गेला, घरून पण म्हणजे घरच्यांना बाकीच्या लोकांनी इतका त्रास दिला की मग घरचे पण म्हणायला लागले की तू नक्की अभ्यास करतेस की नाही, आणि लाईफमधले इतर सगळे प्रॉब्लेम्स, त्याच्यामुळे ज्यावेळेला अशा मुमेंटला ते आलं होतं की सगळं संपलं, आता काहीच नाही पुढे, त्यावेळेला त्यांचं जिल्हा परिषदमध्ये शिक्षक म्हणून सिलेक्शन झालं. अक्षरशः ते ऐकताना अंगावरती काटे येत होते. पॉसिबल असेल तर ते मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन, तुम्हाला मी ती ऑडिओ क्लिप ऐकवेन. ते ऐकतानाच अंगावरती शहारे येत होते आणि सुरुवातीला असं वाटलं की मी काय म्हणून यांना आधार देणार की हा रिझल्ट गेलाय, तो रिझल्ट गेलाय, तो रिझल्ट गेलाय. पण त्याच्यानंतर सडनली त्या म्हटलं की काल कालच मला समजलं की माझं सिलेक्शन पण झालंय, मी जॉईन होते आता. सो तो मुमेंट जो होता ना तो त्यांच्या लाईफमध्ये जेवढा प्रेशियस होता ना तेवढंच काहीतरी वेगळं असं मला आणि बाकीचे जे वॉरियर्स ऐकत होते त्या सगळ्यांना वाटलं. सो लक्षात घ्या की आत्ता कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही असाल, आत्ता कितीही टेन्शनमध्ये असाल तरी प्रत्येक मोमेंट तुम्हाला अभ्यासामध्ये द्यायचा आहे. मॅमचं उदाहरण यासाठी दिलं की लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करणं पॉसिबल नव्हतं, घरातली कामं करत ज्यावेळेला करायचं त्यावेळेला ऑडिओ जे आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग आमचे जे काही व्ही सी झालेले होते त्या ते ऐकत त्या अभ्यास करायच्या. म्हणजे प्रत्येक मोमेंट कसा अभ्यासामध्ये देता येईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता, म्हणून ते एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेलं होतं. ठीक आहे. सो लास्ट वीकमध्ये तुमची प्रोडक्टिव्हिटी जास्त आहे, तुमच्या अभ्यासाबद्दलचं तुमचं जे डेडिकेशन आहे ते जास्त आहे, म्हणून याचा पुरेपूर फायदा करून घ्या. ठीक आहे, वळूयात दुसऱ्या पॉईंटकडे. दुसरी टिप शेअर करण्यापूर्वी एवढं लक्षात ठेवा की तिसरी टिप जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त मार्क्स जाणं सगळं काही आहे हे थर्ड पॉईंट जो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या कारणामुळे होत असतं. त्यामुळे त्या बाबतीत आपल्याला सर्वात जास्त काळजी घ्यायची. पण त्याआधी आपण दुसरा मुद्दा जो आहे तो समजून घेणार आहोत की उरलेले जे दिवस आहेत आता त्याच्यात टाइम मॅनेजमेंट तर करायचं आहे, पण कुठल्या गोष्टी आहेत ज्या कटाक्षाने टाळायच्या आहेत आणि करायच्या आहेत अशा कुठल्या गोष्टी. ठीक आहे, काय टाळायचं आहे? फ्रेंड्स सोबत जे काही डिस्कशन होतं, जी काही चर्चा होते, ती जर चर्चा तुम्हाला निगेटिव्हिटीकडे घेऊन जाणारी असेल, तुमचा कॉन्फिडन्स लो करणारी असेल की अरे मला तर हे येते, हे तुला येत नाहीये, तू हे वाचलेलं नाहीये, then हे टाळा. तुम्ही स्वतः सुद्धा तुमच्या फ्रेंड्सना असे प्रश्न विचारणं टाळा की तू हे वाचलंस का, अरे करंट अफेअर्सचं मी या या सरांचं या या मॅडमचं लेक्चर केलं आहे आणि खूप जबरदस्त आहे, त्यांनी खूप डाटा कव्हर केला आहे, इन डिटेल कव्हर केलेला आहे आणि हे फायदेशीर आहे, तू हे केलंस का? हे तुम्ही सुद्धा टाळा आणि समोरच्या व्यक्तीने तुम्हाला विचारलं तर त्याच्यामध्ये गुंतून पडणं सोडून द्या. डेफिनेटली एखादा इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो डिस्कस केला, त्याच्यातून तुमचा एखादा प्रश्न सुटणार आहे, तुम्हाला कॉन्फिडंट फील होते, डेफिनेटली त्याच्यावरती डिस्कशन करा. पण तू हे केलंय का, तू ते केलंय का, मग हा नवीन रेफरन्स म्हणजे जे तुम्ही यूज नाही केलेलं असं रेफरन्स बुक, कुठल्या तरी नोट्स, अरे हे शॉर्टमध्ये आहे हे रिवाईज कर. जेव्हा तुम्ही स्वतः अभ्यास केलेला आहे, स्वतः काही पॉईंट्स हायलाईट केलेले आहेत, स्वतःच्या काही नोट्स आहेत, सगळं स्वतः केलं ऑन the spot, तुमच्या एक्झामच्या जस्ट आधी तुम्ही का म्हणून नवीन कुठल्या तरी नोट्स ज्या आहेत त्या घेऊन बसाल, त्याच्यात तुमचं नुकसान आहे. ज्यावेळेला यू पी एस सीचा रिझल्ट आला त्यावेळेला पण मी तुम्हाला सांगितलेलं की यू पी एस सीच्या टॉपरनी सगळ्यात पहिली गोष्ट जी सांगितली ती म्हणजे मिनिम मिनिमम रिसोर्सेस. तुम्ही जर जास्तीत जास्त रिसोर्सेसच्या मागे पळाल तर तुमचा रिझल्ट येणार नाही. अँड सेम थिंग तुम्हाला इथे पण लागू पडते. ऐन वेळेला रेफरन्सेस चेंज करू नका, नकारात्मक चर्चा टाळा. ज्या गोष्टी तुम्हाला खरंच लो फील करवतात, ज्या गोष्टींमुळे तुम्हाला असं वाटतं की माझा अभ्यास झालेला नाही आहे, त्या गोष्टी टाळा. आणि झगमगाट तो पाहून बोलू नका. म्हणजे एक्झामच्या जस्ट आधी खूप सगळे व्हिडिओज येतात यूट्यूबवरती, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन स्ट्रॅटजी शेअर केलेली असते. तुम्ही आत्तापर्यंत जे follow केले क्वेश्चन पेपर सोडवण्यासाठी असेल, तुमच्या स्टडीसाठी असेल, तुमच्या रिव्हिजनसाठी असेल, तुम्ही ऐनवेळेला ते चेंज करता. मी असं नाही म्हणत की जी स्ट्रॅटजी आलेली असते ती उपयोगी नसते, बिलकुल असं नाही. ती उपयोगी असते, फायदेशीर असते, डेफिनेटली इफेक्टिव्ह असते, पण ती तुमच्यासाठी लागू पडते का हे तुम्हाला समजलं पाहिजे. मी आत्तापर्यंत काहीतरी वेगळं केलं आहे आणि ऑन the spot मी काहीतरी वेगळं करत आहे तर ती गोष्ट तुम्हाला नुकसानाकडे घेऊन जाते. Don't compare yourself with others. या बाबतीत मात्र शेवटच्या या काही दिवसांमध्ये खूप काळजी घ्या. तुझा अभ्यास झालाय? हो, माझं तर सगळं झालंय. टेस्ट सिरीजमध्ये स्कोअर किती आला? अरे आपल्याला तर सत्तर पडतात. मग तुला मॅथ्स रिझनिंगचे सगळे क्वेश्चन्स येतात? हो, मॅथ्स रिझनिंग तर आपलं म्हणजे जबरदस्त आहे. बिलकुल या चर्चांमध्ये पडू नका. जरी चर्चा झाली स्वतःला तिथे कम्पेअर करू नका. एखाद्या स्टुडंटचा एखादा सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे, तुम्हाला तो कठीण जातोय, नेव्हर माइंड. आवश्यक नाही आहे की त्याला जो सब्जेक्ट इझी जातोय तो तुम्हाला अवघड जातो म्हणून तुमचा रिझल्ट जाईल. तुम्हाला जे आवश्यक मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजेत. मी काल डिस्कशनमध्ये पण स्टुडंटसोबत ही गोष्ट डिस्कस केली की मला ज्यावेळेला असं म्हटलं जायचं की तुला तू पुण्यामध्ये आल्यानंतर तुला कळेल काय कॉम्पिटिशन असते, ते मुलं बारा बारा तास अभ्यास करतात आणि एक दोन गव्हर्नमेंटच्या एक्झाम क्वालिफाय केल्या म्हणून जो काही कॉन्फिडन्स तुला आलाय तो त्या मुलांना बघूनच जाईल, तुला समजेल की मुलं किती अभ्यास करतात आणि किती तास लायब्ररीत बसतात आणि किती पुस्तकं वाचतात. मी फक्त एक विचार केला की माझी कॉम्पिटिशन ते मुलं किती तास अभ्यास करतात त्याच्याशी नाहीच आहे, किंवा त्या मुलांचं बारा तासाचं रेकॉर्ड आहे समजा अभ्यासाचं, मला ते ब्रेक नाहीच करायचं आहे, मला बारा तास अभ्यास नाही होत. हे तितकंच सिम्पल आहे. माझं टार्गेट काय आहे, कट ऑफचा आकडा हा हा आहे, मला तो पार करायचा आहे, ते माझं चॅलेंज आहे. माझं टार्गेट ते आहे की मला इतका कट ऑफ लागतोय ओपन कॅटेगरीचा, मला तो फक्त क्रॉस करायचा आहे. कोणी बारा तास अभ्यास करते, कोण चौदा तास अभ्यास करते, कोण सकाळी सहाला लायब्ररीत जातोय, कोण संध्याकाळी दहाला म्हणजे रात्री दहाला वापस येतोय. मला ते नाही करायचं आहे, कारण मला माझी अभ्यासाची मेथड माहिती आहे, मला माहिती आहे की मी कसा अभ्यास केल्यानंतर माझा अभ्यास होतो. कदाचित एखादा विद्यार्थी एक सब्जेक्ट समजून घेण्यासाठी चार तास लावत असेल, मला दोन तासामध्ये तो समजतोय. Why will I spend four hours there? गरजच नाही आहे. सो हे समजून घ्या. आणि शेवटच्या दिवसांमध्ये यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, मग मी हे नाही केलं, हे कम्प्लिटली टाळा. क्लिअर? कारण या गोष्टीमुळे म्हणजे ऐन वेळेला काय होतं ना की खूप स्टुडंट्सचं हे झालंय, आत्तापर्यंत खूप छान केलं, पण एक्झामच्या आधी कोणीतरी हिणवलं, कोणीतरी टॉन्ट मारले, कोणीतरी काय केलं, मग अरे त्यांनी काहीतरी वेगळं केलं, अरे त्यांनी हे लेक्चर सिरीज केली, अरे त्यांनी ती टेस्ट सिरीज केली, मग मी हे पाहू का? आणि मग याच्यामध्ये काय होतं की तुम्ही जे केलेलं आहे ते प्रॉपरली रिवाईज होत नाही, परिणामी एक्झाममध्ये हेही नाही आणि तेही नाही.
एक्झामच्या पूर्वी डेफिनेटली एक व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये मी पेपर कसा सोडवायचा हे पण सांगणार आहे. अर्थात तुम्ही ज्या मेथडनी सोडवलं म्हणजे आत्तापर्यंत प्रॅक्टिस केली त्याच मेथडनी तुम्ही जाल, पण सगळ्या मेथडला जी गोष्ट लागू होते अशी एक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार एक्झामपूर्वी. आत्ता सांगणार होते आजच्या लेक्चरमध्ये तोच एक पॉईंट मी ॲड केलेला, पण नंतर तो मी म्हणजे डिस्कस करणं टाळलं. त्याचं रिझन हे की मी आत्ता जर डिस्कस केलं तर एक्झामपर्यंत तुम्ही ऑब्व्हियसली ते विसरलेलं असणार, म्हणून एक्झामपूर्वी त्या गोष्टीवरती मी बोलेन की आपलं जे बरोबर म्हणजे जे आपल्याला माहिती आहे, जसं ग्रुप बीला सिली मिस्टेक्स झाल्या असतील, एक दोन मार्क्सनी रिझल्ट गेला, खूप मुलं आहेत की एक मार्कनी गेला, पॉईंट ट्वेंटी फायनी गेला, पॉईंट फिफ्टीनी गेला, सो तो जमू नये म्हणून काय करायचं, ठीक आहे. सो दुसरा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. आणि तिसरा मुद्दा जो मी सांगितलं की सगळ्या गोष्टीत लाईफमध्ये इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे तुमच्या लाईफमधला जो काही इमोशनल ड्रामा आहे, ठीक आहे, हा इमोशनल ड्रामा कम्प्लिटली टाळा, कम्प्लिटली टाळा. याच्यासाठी तुमच्याकडे टाईम नाही आहे हे स्वतःलाही सांगा आणि त्या गोष्टींनाही सांगा. माझी एक्झाम आठ दिवसांवरती आहे आणि मग ती माझ्याशी भांडली, तो माझ्याशी भांडला, माझा नवरा मला भांडला, माझी बायको मला असं बोलली, हे मला सोडून गेले, ते मला सोडून गेले, आयुष्य पडले ह्या गोष्टींसाठी. सोडून गेलेले सगळे तुमच्याकडे येतील ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल. ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये तितकी इम्पॉर्टंट नाही आहे, that is not your priority. ती तुमच्या प्रेफरन्सेसमध्ये पहिल्या नंबरला नक्कीच नाही आणि जर तुम्ही ती ठेवली असेल तर तुम्ही चुकीचे आहात. ज्या दिवशी आपण लाईफमध्ये काहीतरी अचीव करतो, ज्या दिवशी आपल्याकडे काहीतरी असतं, आपण आपल्या ड्रीमपर्यंत पोहोचतो, सगळी दुनिया तुमच्याजवळ असते. माझा स्वतःचा अनुभव आहे हा. तोपर्यंत तुम्हाला कुणीही ढुंकूनही विचारत नाही तुमचं काय चाललंय. त्यांना फक्त तुमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती चर्चा करायची असते आणि एक आनंद घ्यायचा असतो. त्यांच्या लाईफमधला जो टाइमपासचा वेळ असतो त्याच्यासाठी तुम्ही ते एक टाइमपासचं माध्यम असतात, ते एक टाइमपासचं साधन असतात. आणि बऱ्याचदा आपण लाईफमध्ये अशा व्यक्तींना, अशा गोष्टींना इम्पॉर्ट इम्पॉर्टन्स देतो ज्या ॲक्च्युली आपल्या लाईफमध्ये परमनंट नाही आहेत, त्या तितक्याशा इम्पॉर्टंट नाही आहेत. सो असा कुठलाही प्रॉब्लेम असेल, मुलींच्या बाबतीत मी हे खूप ऐकलं आहे की जनरली ज्या मॅरिड आहेत, मॅम उद्या पेपर आहे आणि आज माझं नवऱ्याशी भांडण झालं आहे आणि मग मला खूप टेन्शन आलं आहे, मग आता मला पेपरलाच नाही जावं असं वाटत आहे. म्हणजे ब्लॅकमेल करताना पण, इमोशनल ब्लॅकमेल करताना पण जे एक्झाम देणारे ॲस्पिरंट्स आहेत ते आपल्या पार्टनरला, आपल्या फॅमिली मेंबरला किंवा जे कोणी जवळची व्यक्ती आहे त्यांना अशा पद्धतीने ब्लॅकमेल करतात की ठीक आहे माझं नाही ऐकत आहे ना, नाही असं झालं ना, मी नाही पेपरला जात, मी नाही एक्झाम देत. अरे तुम्ही एक्झाम न दिल्यामुळे त्या समोरच्या माणसाचं काहीच नुकसान नाही आहे.
नुकसान फक्त तुमचं आहे आणि तुम्ही जगातले सगळ्यात मूर्ख व्यक्ती त्यावेळेला असता ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की भांडण झाल्यानंतर किंवा समोरची व्यक्ती माझं ऐकत नाही अशा वेळेला मी एक्झामला जाणार नाही, मी पेपर देणार नाही, मला नाही जायचं पेपरला, हा विचार करून आयुष्यातला सगळ्यात मोठा मूर्खपणा तुम्ही करत असतात. ज्या माणसाला तुमच्या फिलिंग्सची कदर नाही आहे, ज्या माणसाला तुमच्या करिअरची काळजी नाही आहे, ज्या माणसाला तुम्ही तुमच्या ड्रीमपर्यंत ड्रीम पोस्टपर्यंत पोहोचावं असं वाटत नाही आहे, that person is not made for you. ते तुमच्यासाठी ती व्यक्ती नाहीच आहे आणि त्या व्यक्तीसाठी जर तुम्ही तुमची स्वतःची लाईफ डिस्ट्रॉय करत असाल तर मग तुमच्यासारखा मूर्ख माणूस दुसरा कोणीच नाही आहे. सो ते असेल, घरातली भांडणं असतील किंवा एक असतं की पूर्ण वर्षभर फॅमिलीनी पण सपोर्ट केले, हां तू कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत, काही होऊ देत, आम्ही कोणाचं ऐकत नाही, कोणाकडे लक्ष देत नाही. आणि एक्झाम आठ दिवसांवरती आल्यानंतर ना घरच्यांचे ड्रामे सुरू होतात, नाही नाही किती वर्ष झाला अभ्यास करतोय, आता तरी पास होणार आहे का, आम्हाला तर दिसतच नाही अभ्यास करताना, कशावरून अभ्यास करतोय, ही तर परीक्षा पास होशील का. म्हणजे मला एक्सपिरियन्स आहे की आमच्या एक काकू, मी नेहमी एक्झामला जाताना मी त्यांचा आशीर्वाद घ्यायला जायचे आणि मी या आशेने जायचे की कुठला तरी म्हणजे मोठ्या माणसाचा आशीर्वाद असावा. आणि मी ज्यावेळेला असं नमस्कार करायला खाली वाकायचे त्यावेळेला त्या म्हणायच्या, होशील का पास, <laughs> यावेळेला तरी पास होशील का. मग ते कुठेतरी असं ना खूप लागतं काळजाला आणि मग तो विचार राहतो की यार सकाळी सकाळी अपशकून झाला, ते आपल्याकडे म्हणतात ना मांजर आडवं गेलं त्या टाईपमध्ये. आणि मग त्या विचारामध्ये येणारे चार प्रश्न पण आपण चुकवून येतो, जे आपल्याला कळत नाही त्यावेळेला की इम्पॉर्टन्स कशाला द्यायचं आहे. सो जो काही इमोशनल ड्रामा असेल, अगदीच घरामध्ये एखादी दुःखद घटना घडणं याच्या व्यतिरिक्त जे पण काही टेन्शन असेल, जॉबचं टेन्शन आहे, फॅमिली मेंबर्सचं टेन्शन आहे, रिलेटिव्हचं टेन्शन आहे, आता वय झालंय, लग्नासाठी घरचे प्रेशराईज करतायत, लग्न जमत नाही होत नाही म्हणून तुम्हाला स्वतःला टेन्शन आलेलं आहे, ज्यांचं लग्न झालंय त्यांना मुलाबाळांसाठी प्रेशर आहे, ज्यांची मुलं बाळं आहेत त्यांना त्यांचं पुढचं करिअर, त्यांचं शिक्षण, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं याचं टेन्शन आहे. विदाऊट टेन्शन या जगात कोणीच नाही आहे, प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी व्याप आहे. पण याच्यातल्या नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम्समधून मी बाहेर तेव्हा येणार आहे ज्या वेळेला मी एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर तो एक तास फक्त आणि फक्त त्या पेपरसाठी देणार आहे, त्या क्वेश्चन पेपरमधल्या क्वेश्चनसाठी आणि त्याच्या आन्सर्ससाठी देणार आहे. आणि ते जर मला करता आलं तर माझ्या सिली मिस्टेक्स कमी होणार आहेत, सिली मिस्टेक्स कमी झाल्या की माझा स्कोअर वाढणार आहे, माझा स्कोअर चांगला आला की मी फायनल लिस्टमध्ये येणार आहे. आणि लक्षात ठेवा, जसं मी खूप वेळा हे पण म्हणते की खूप मोठा क्राऊड आहे, तो सगळा क्राऊड तुम्हाला क्रिटिसाइज करतोय, तुमचा जो कॉम्पिटिटर आहे त्याला सगळे सपोर्ट करतायत, त्याच्यासाठी सगळे चेअरअप करतायत, पण त्या लाखोंच्या गर्दीमधून जर एक आवाज तुमचं नाव घेत असेल तर फक्त त्या आवाजाकडे पाहायचं, फक्त तो आवाज ऐकायचा आणि स्वतःसाठी लढायचं. आणि जर समजा तो आवाजही नसेल त्या क्राऊडमध्ये, जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळी दुनियाच माझ्या विरुद्ध आहे, then याच्यापेक्षा बेस्ट मुमेंट तर कुठलाच नसतो स्वतःसाठी उभं राहायचं आणि स्वतःला चेअरअप करायचं आणि स्वतःला म्हणायचं की यार तू करून दाखवणार आहेस, मला विश्वास आहे, चल उठ आणि लढ, आणि ते करून दाखवायचं. मी एका व्हिडिओमध्ये खूप छान लाईन म्हटलेली, मला ती लाईन फार आवडते. कभी ये मत सोचो कि हम अकेले हैं, ये सोचो हम अकेले ही काफ़ी है. सो तुम्ही एकटे स्वतःसाठी इनफ आहात. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यासमोर तुमचं ध्येय फिक्स आहे. सो या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. या गोष्टी तुम्हाला जर करता आल्या, तुम्ही डेफिनेटली सिक्स्टी जो सिक्स्टी फाय स्कोर जो आहे तो तुम्ही अचीव करू शकाल आणि प्री क्रॅक कराल आणि त्याच्यानंतर मग अर्थातच मेन्सचा प्रवास आहेच. मला आशा आहे की या तीन टिप्स थोड्या डिटेलमध्ये मी सांगितल्या, कारण बऱ्याचदा वरवरचं सांगून बऱ्याच जणांच्या डोक्यात नाही घुसत, तेच तेच प्रश्न परत विचारतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ होता. जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याच्यातली कुठली गोष्ट आहे जी तुमच्या अभ्यासात अडथळा ठरते किंवा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण खूप सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत आणि त्या अशा गोष्टी असतील ज्या तुमच्या लाईफमध्ये फार इम्पॉर्टंट असतील आणि डेफिनेटली काहीतरी व्हॅल्यू ॲड करतील. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.